नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कातरखटाव या ठिकाणी आषाढी एकादशीनिमित्त भव्यदिव्य असं ओपनचं मैदान पार पडत आहे आणि या मैदानात सर्व नामांकित नंदी आलेत मित्रांनो. आणि त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर देखील आलेला आहे. आणि बकासूरचा आजचा पहिरा आहे तो अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट म्हणून संबोधल्या जाणाऱ्या सर्जाबरोबर आहे मित्रांनो. अनेक प्रेक्षकांची इच्छा होती की ब बकासूर आणि सर्जा ही गाडी पळावी आणि ती आज आपल्याला या कातरखटावच्या मैदानात गट क्रमांक एकवीसमध्ये पळताना बघायला मिळाली. आणि गाडीवरती वाटत होतं विठ्ठल ड्रायव्हर बसतील, पण आपल्याला छोटा ड्रायव्हर कोराळेकर आज गाडी आणताना पाहायला मिळाली. आणि छोट्या ड्रायव्हरने अतिशय सुंदर अशी गाडी आणली मित्रांनो आणि गट सुट्टा पास केलेला आहे आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सेमीसाठी पात्र झालेला आहे. तर आता सर्वांना प्रश्न पडला असेल की आता सेमी कोणता असणार आणि बकासूर कितव्या तासावरती पळणार, तर त्याचीच अपडेट देण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका मित्रांनो. तर आत्ताच सेमीच्या चिठ्ठ्या काढण्यात आलेल्या आहेत आणि त्या चिठ्ठ्यानुसार आपला सर्वांचा लडका दशमिंद केसरी बकासूर आणि सर्जाची गाडी जी आहे ती मित्रांनो सेमी क्रमांक तीनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला मित्रांनो. आणि त्याचबरोबर तास किती असणार, तर बकासूर आणि सर्जाचा तास जे आहे ते तास क्रमांक सहा असणार आहे मित्रांनो. तर या सेमीसाठी बकासूरला खूप खूप शुभेच्छा. आणि आज बकासूर आणि सर्जा नक्कीच जी गुलालाची प्रतीक्षा होती आपल्याला ती पूर्ण करताना पाहायला मिळेल. आणि आज बकासूरच्या सेमीमध्ये कॉकटेल देखील पळताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे बकासूर विरुद्ध कॉकटेल ही लढत आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये पाहायला मिळणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.